हा जो समोर कुत्रा दिसतो तो बऱ्याच दिवसानंतर आला इकडे. ह्या पहिला हॉटेल ज्यावेळी माझं चालू होतं त्यावेळी सारखा यायचा. यात आपल्याकडे तीन टेम्पो लागले आहेत. आपल्याकडे जेवण जेवायला ग्राहक आहेत, आतमध्ये शाकाहारी ताट आहेत, त्यांना ताटं दिलेत. मी व्हिडिओ करायला आलो होतो.
आज सोलकढी थोडी जास्त बनवली कारण बुकिंग आहेत आपल्याकडं आज आणि उद्या. परवा आपल्याकडे इलेक्शन आहे, त्यामुळे दोन तीन दिवस थोडासा बिझनेस होऊ शकतो, त्याच्यामुळे सोलकढी थोडी जास्त बनवली आज. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता आम्ही जेवणाला सुरुवात करतोय. आज सकाळपासूनच हॉटेलमध्ये आहे, बरीचशी साफसफाई करायची होती. काल खरं सांगायचं तुम्हाला बराचसा उशीर झाला होता आणि काल क्राऊड रोजच्यापेक्षा खूपच जास्त झाला होता, त्याच्यामुळे बरीचशी कामं पेंडिंग होती. साफसफाई वगैरे हॉटेलची, खाली फ्लोअरची, बाकी भांडी वगैरे सगळे झालं होतं, शेगडी वगैरे सगळ्या क्लीन झाल्या होत्या. पाक अशी काही कामं होती जसं की वायपिंग, प्लेट वायपिंग वगैरे करणं, वाट्या वगैरे ह्या सर्व वायपिंग करणं, अशी बरीचशी कामं होती. त्यामुळे सकाळी लवकर येऊन ते सर्व आवरलं. आता चिकनची ऑर्डर दिली आहे, मटण पण घेऊन आलो आहे. मटणाच्याच आपल्याकडे एक तीन चार लोकांची ऑर्डर आहे ऑलरेडी. बाकी इलेक्शनची ऑर्डर जी मी काल बोलत होतो त्यांना मी नकार दिला आहे, कारण ते ॲडव्हान्स देत नव्हते. ॲडव्हान्स देत नाहीत त्याच्यामुळे मी ती ऑर्डर कॅन्सल केली. ती कालचं जे काही पेंडिंग बिल आहे त्यांचं तीन ताटांचं ते तेवढं द्या म्हणून सांगितलं आहे. बाकी माझ्याकडे आज दुसऱ्या ग्रुपचं बुकिंग आहे, त्यांना असं नाही म्हणून स्पष्ट सांगितलं नाही, पण दुसऱ्या ग्रुपचं एक बुकिंग आहे आणि त्यांना सर्व्हिस करून तुम्हाला सर्व्हिस होणार नाही व्यवस्थित आणि तुमच्या सर्व्हिसचं हेळसांड होऊ नये, तुम्हाला वेळेवर पदार्थ मिळाले नाही म्हणजे तुम्ही नाराज, बाकी तुमचे जे मतदारक आहेत ते जे तुम्हाला मतदान टाकणार आहे ते नाराज नको व्हायला, अशा शब्दामध्ये त्यांना सांगितलं, तुम्ही आजच्या दिवस दुसरीकडे ॲडजस्ट करा. विषय पैशाचा नक्कीच आहे, कारण आपण बिझनेस करतोय, आपल्याला पैसे महत्त्वाचे आहेत. जर आपण आज पैसे मिळाले तर आपण उद्या ते रिसायकल होत जातं, आम्हाला मार्केट आणायचं असतं रोजचं. आज जर आम्हाला नाही मिळालं, जेवढी ताटं गेली सगळी उधारीवरती गेली, तर उद्या आपण इन्व्हेस्ट करायला आपल्याकडं राहणार काय, हा विषय आहे. त्याच्यामुळे मी त्यांना स्पष्ट नकार दिला आहे. आणि जसं तुम्हा लोकांचं पण मत आहे की ॲडव्हान्स घेतल्याशिवाय तुम्ही ऑर्डर देऊ नका, स्पष्ट तुमच्या मतावर मी पण ठाम आहे, त्याच्यामुळे ती ऑर्डर कॅन्सल केली. बाकी आपल्याकडं दुसरी ऑर्डर आहे मटणाची. बाकी आज गुरुवार आहे, बघू आज काय कितपत होत आहे. जेवण थोडंसं लिमिटेड ठेवणार आहे, जास्त नाही ठेवणार आहे. मग काय ऑर्डर होतील ते अपडेट तुम्हाला मिळणारच. बाकी मी बाहेरचं सेटअप वगैरे क्लिनिंग वगैरे झाले, जसं की तुम्हाला मी सांगितलं की आज आम्ही लवकर आलो होतो, त्याच्यामुळे सेटअप पण आज लवकरच आवरून घेतला आहे. जेवणाला सुरुवात केली नाही अजून, पहिल्यांदा शाकाहारी वगैरे करणार, सोलकढी पण करायची, सोलकढी करणार, त्याच्यानंतर मग मांसाहारी जेवणाला सुरुवात करायची. ही आपली सोलकढी आता बनवून झाले, बाकीच्या जेवणाला सुरुवात करायची आहे.
आज सोलकढी थोडी जास्त बनवली कारण बुकिंग आहेत आपल्याकडं आज आणि उद्या. परवा आपल्याकडे इलेक्शन आहे, त्यामुळे दोन तीन दिवस थोडासा बिझनेस होऊ शकतो, त्याच्यामुळे सोलकढी थोडी जास्त बनवली आज.
आपली पहिली ऑर्डर आली आहे दोन चिकन फ्राय आणि एक स्पेशल व्हेज. आज इलेक्शनच्या ऑर्डर नाहीत आपल्याकडं, पण बाकीच्या हॉटेलला इलेक्शनच्या ऑर्डर असल्या कारणानं आपल्याकडे गर्दी होऊ शकते. की आपण ग्रीन चिकनची ग्रेव्ही बनवतो साईडच्या रेंजवरती. इलेक्शन असल्या कारणानं बाकीच्या हॉटेल्सना ऑर्डरही गेलेले आहेत. आपण जी सकाळी ऑर्डर नाकारली आणि बाकीचे जे ग्राहक आहेत ते आपल्याकडे येऊ शकतात, त्या अर्थी आम्ही थोडंसं जेवण ठेवलं आहे बऱ्यापैकी. आणि दोन तीन दिवस झालं बाहेरचे ग्राहक आहेत, त्याच्यामुळं गर्दी होऊ शकते. आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आले दोन मटन फ्रायचे, ते त्यांची ताटं तयार झालेत. रोटे लावले तर ताटं पिकअप करणार.
हे आपलं मटन फ्राय ताट तयार झालं आहे. यांचं अजून अंडाकरी बाकी आहे. अंडाकरी आपण बनवतोय, तोपर्यंत त्यांचं ताट देऊया, कारण त्यांना ताट पाहिजे लवकर. हे आपल्याकडे एक चिकन फ्रायची प्लेट एक्स्ट्रामध्ये पाहिजे. बारीक पीस आहेत, त्यांना एकदम मऊ मऊ पाहिजे आहे. तुकडा झाले तरी चालतील, पण बा मऊ द्या म्हणाले, म्हणून ही आता देतोय.
ही चिकनची प्लेट आहे ती त्यांची थाळी गेलेली आहे, त्यांना एक्स्ट्राची पाहिजे आहे, पण त्यांना एकही हाडाचे पीस नको आहे. मग आता हाडाचे पीस नाही तर माझ्याकडे बारीक पीस होते. ही आता चिकन प्लेट तयार झाली आहे, त्यांना चालतील बोलले ते द्या. हा जो समोर कुत्रा दिसतो तो बऱ्याच दिवसानंतर आला इकडे. ह्या पहिला हॉटेल ज्यावेळी माझं चालू होतं त्यावेळी सारखा यायचा. यात आपल्याकडे तीन टेम्पो लावले आहेत. आपल्याकडे जेवण जेवायला ग्राहक आहेत, आतमध्ये शाकाहारी ताट आहेत, त्यांना ताटं दिलेत. मी व्हिडिओ करायला आलो होतो, त्यांचा व्हिडिओसाठी मी विचारलं होतं, यूट्यूब चॅनल आहे म्हणून सांगितलं आहे, पण ते फॅमिली असल्या कारणानं बरेच जण ते व्हिडिओ करू नका बोलत होते. बाकी ते जेवले थोडेफार, त्यांना जेवणाचं विचारलं, क्वालिटी आहे म्हणले चांगले जेवणाचे.
आता ही भांडी अजून आहेत वायपिंग करायची, बरीचशी वायपिंग करून झाली आहेत. आता ही एवढी राहिली आहेत, ही पण करायची आहेत. ही झाल्यानंतरच घरी जाणार. आज ऑर्डर बरेचशा लागल्या, व्हिडिओ बरेचसे करता आले नाहीत कारण एकदमच रश झाला, त्याच्यामुळं बरेचसे व्हिडिओ केले नाहीत. तर आता हे सगळं आवरायचं आणखीन मग घरी जायचं आहे. बाहेरचं अजून पण बाकी आहे काम. तर मित्रांनो आपले क्लोजिंग झाले. हे आपले भांडे वगैरे आपण वायपिंग वगैरे करून झाकून ठेवलेत. हॉटकेस क्लीन केलेलं आहे. त्याच्यानंतर इकडची भट्टी पण क्लीन झाली आहे. हे आपलं जे मांडणी टेबल कुठला जो किचनला लागतो, आपल्या फ्रायपॅनला लागतो, याच्यामध्ये सगळं सेटअप असतो आपला, खवा, चिकन, मटन किंवा बाकीच्या डिश वगैरे ज्या असतात त्या, म्हणजे आपल्याला ज्या ह्याला लागतात थाळीला, ही रक्ती वाटी, अंडा करी, राईस प्लेट या सर्व इथे ठेवल्या जातात. मेजरच ठेवला जातो, मेजा म्हणतात तो हॉटेलचा. कोथिंबीर म्हणा, सगळे मसाल्याचा डबा, हा हे सर्व इथं असं. हा पण क्लीन झाला आहे. आपली तंदूरपट्टी ही पण क्लीन झाले, पूर्ण स्वच्छता झाली किचनची. बाहेरच्या लाईट्स कमी केलेत, बाहेरच्या म्हणजे दरवाजा बंद आहे, बोर्ड वगैरे लाईटिंग्स वगैरे बंद आहेत. बाकी याच्यावरचा सेटअप वगैरे पूर्ण काढलेला आहे, मेनू कार्ड, सॉल्ट वगैरे सर्व. पण अजून ह्या ज्या चेअर आहेत त्या ह्याच्यावरती टेबलवरती ठेवायच्या राहिल्यात बाकी. अजून काउंटरचं क्लोजिंग करायचं राहिलं आहे, काउंटर क्लोज करायचं आहे अजून पण. तर ही सर्व कामं केल्यानंतर मग आपण जाणार आहोत घरी, म्हणजे अजून एक अर्धा पाऊण तास लागेल हे सर्व कामे व्हायला. मित्रांनो, रात्रीचे पावणे एक वाजले, तर क्लोजिंग झालेलं आहे. किचनचं पण वाइंडअप वाइंडअप केलं आहे आणि बाहेरचं पण पूर्ण क्लोजिंग झालेली आहे. आज ग्राहक झाले बरेचसे. गुरुवार होता पण गुरुवारसुद्धा आपल्याला ग्राहक आज पहिल्यांदाच झाले. आज बाहेरचे ग्राहक होते बरेपैकी शाकाहारी. आता मगाशी जसं व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, तीन टेम्पो लागले होते, ते सर्वजण शाकाहारीच होते, त्याच्यामुळे आज बिझनेस करता आला. जर मांसाहारी सगळे असते तर आपण आज रस्सं लिमिटेड मारले होते, जास्त बनवलं नव्हतं, त्याच्यामुळं नॉनव्हेजचं जेवण आपलं संपलं असतं, त्याच्यानंतर अवघडच होतं, ग्राहक बरेचसे रिटर्न गेले असते. पण ते सगळे शाकाहारी होते आणि शाकाहारी जेवण आपल्याकडं अनलिमिटेड असतं, जोपर्यंत ग्रेव्ही अवेलेबल आहे हॉटेलमध्ये तोपर्यंत शाकाहारी जेवण आपण देऊ शकतो. तर बऱ्यापैकी शाकाहारी जेवण गेल्यामुळं आजचा बिझनेस बऱ्यापैकी झाला असं म्हणेन. बाकी नॉनव्हेजचं जेवण मी कमी ठेवलं होतं, ते आपल्याकडे बुकिंग होतं, ते आणखीन बाहेरचे एक चार पाच टेबल लागले, त्याच्यामध्ये ते आपलं नॉनव्हेजचं जेवण चिकन आणि मटन दोन्ही पण संपलं. शाकाहारी जेवण आज बरंचसं गेलं आहे पहिल्यांदाच, आणि गुरुवारी सहसा आपल्याला ग्राहक होत नाही, या गुरुवारी झाल्यात. सौंदती यात्रा वगैरे चालू आहे, त्याच्यानंतर सौंदर्याची पण काही यात्रा आहे, रेणुका देवीची काहीतरी काय सौंदतीची असं काहीतरी कॅलेंडरवरती पण असतं ते. तिकडे यात्रेला लोकं बरीचशी येतात आणि तिकडून बाळूमामाचं दर्शन करण्यासाठी आदमापूरला पण जात आहेत आणि तिकडून आदमापुरातून जाता जाता जेवून जात आहेत ग्राहक. तीन चार दिवस झालं सलग बरंचसं बाहेरचं ग्राहक आहे, खास करून आदमापूरला आलेलं, ते लोकं येऊन जेवून जात आहेत. <clears throat> असं आपल्याला ग्राहक होत आहेत हे महत्त्वाचं. बाकी क्वालिटी वगैरे मी विचारतो जेवणाची, छान आहे बोलतात. मी व्हिडिओ करू शकत नाही ग्राहकांचं, तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे स्टाफ मनुष्यबळ कमी आहे आणि आपण स्वतः जेवण वगैरे करत असल्याकारणानं व्हिडिओ करणं पॉसिबल होत नाही. बाहेरचं सोडा, मला आतलं जे जेवण वगैरे बनवतो किंवा थाळ्या वगैरे लावतोय त्याचे पण व्हिडिओ करणं सहसा जमत नाही, पण जेवढे होतील तेवढे तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असतो. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.